आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वप्रथम Samaj T V या चॅनलकडून मी आपल्या सर्वांचं आजच्या या चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या सामाजिक समस्या, सामाजिक प्रश्नांवर वेगवेगळे अभ्यासक आपले विचार व्यक्त करणार करणार आहेत. मी त्या सर्वांचं आज या कार्यक्रमामध्ये शब्दशः स्वागत करतो आणि सर्वप्रथम आपल्यासोबत जोडलेले Balaji Narhare सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी बौद्ध लग्न पद्धती एकवाक्यता नाही या विषयावर मार्गदर्शन करावं. Balaji Narhare सर.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास सर्वप्रथम पंचांग प्रणाम करून आज या ठिकाणी Samaj T V या ग्रुपच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी जो काही विषय या ठिकाणी निवडलेला आहे, बौद्ध लग्नविधी एकवाक्यता नाही हा जो विषय आहे, तर खरोखरच हा विषय योग्य आहे आणि या विषयावर मंथन होणं, चर्चा होणं आणि जागृती होणं हे सुद्धा आवश्यक आहे. म्हणून ह्या विषयावर मी माझ्या अनुभवानुसार किंवा माझ्या बुद्धिमत्तेनुसार या विषयावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करीन. तर आजचा जो विषय सर्व बौद्ध उपासका उपासक उपासिकासाठी किंवा बौद्ध अनुयायासाठी खूप महत्वाचा आहे. बौद्धाचार्य म्हणून गेल्या पाच वर्षापासून मी आपल्या बौद्धांचे जे काही विधी आहेत त्या विधी मी संपन्न करता करीत आहे. त्या विधी संपन्न करीत असताना मला सुद्धा बऱ्याच काही या ठिकाणच्या उणीवा, जे आता जे काही बौद्धाचार्य जे आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे जे काही बौद्धाचार्य आहेत ते बौद्धाचार्य आपली जी आजच्या मातृसंस्थेची आचारसंहिता आहे या आचारसंहितेच्या पालन करून, आचारसंहितेचं पालन करून त्यांनी विधी घेतात. परंतु इतर जे काही आहेत, इतर जे काही संस्था आहेत, जसं काय त्रैलोक्य महासंघ आहे किंवा दुसरा अजून वैयक्तिक दुसरं काहीतरी एक नाव आहे, असे हे जे लोक उपासक काय करतात की या विधी घेताना आपल्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये विस्कळीतपणा कसा निर्माण व्हावा या उद्देशाने त्यांनी त्यांच्या पद्धतीने विधी घेतात. मग आपण ज्यांच्या घरी कार्यक्रम आहे, समजा उदाहरणार्थ लग्न आहे, विवाह आहे, त्या विवाहाच्या वेळेस मग त्या कुटुंब प्रमुखांना अ, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी बौद्धाचार्य कोण आहे, कोण श्राम श्रामणेर झालेला आहे, कोण केंद्रीय शिक्षक आहे, एवढं काय त्यांना माहित नसतं. त्यांनी काय करतात, तो आपला आहे ना, तो लग्न लावतो ना, त्याला बोलवा त्यांना आणि टाका पत्रिकेवर नाव त्याचं. मग आता टाका पत्रिकेवर नाव असं म्हणल्यानंतर त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं पत्रिकेवर नाव टाकतात, तो येतो, आपली विधी घेतो. पण त्या विधी घेणाऱ्या उपासकांना एक माझी विनंती आहे की आपण जी विधी घेतो तर ही विधी घेत असताना बाबासाहेबांनी जी मातृसंस्थेची स्थापना केलेली आहे, the Buddhist Society of India, तर याची आचारसंहिता काय आहे ते त्यांनी पहिले वाचलं पाहिजे. विधी घेताना काय नियम आहेत, कोणत्या गाथा कधी घ्याव्यात, कशा घ्याव्यात, मग धम्मपीठावर वधूवर आणि त्यांच्यासोबत एक बौद्धाचार्य असावा, हे जे काही ते नियम आहेत तर हे नियम ते काय वाचत नाही. आणि काही लोक असे असतात की नाही ना, मी जे लावतो ते मी खरं, मी ते भारतीय बौद्ध महासभेचं मानणार नाही किंवा मी त्या त्यांच्या बैठकीला जाणार नाही, असे काही काही लोक हे मानतात स्वतःला. आता भारतीय बौद्ध महासभेचे जे बौद्धाचार्य आहेत हे सहजासहजी बौद्धाचार्य म्हणून ते जात नसतात, तर त्यांनी पहिलं श्रामणेर होतात. श्रामणेर झाल्यानंतर बौद्धाचार्यांची परीक्षा देतात. परीक्षेमध्ये प्रॅक्टिकली तिथं आपल्याला आपल्या ज्या काही कृती आहेत त्या कृती त्या ठिकाणी करून दाखवाव्या लागतात, गाथा काही घ्याव्या लागतात. यानंतर मग त्यांची निवड बौद्धाचार्य म्हणून होतो. बौद्धाचार्य झाल्यानंतर त्यांना एक असं परम ओळखपत्र दिलं जातं मातृ संस्थेचं, किंवा हे अधिकृतरित्या भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य आहेत. मग हे ज्यांच्याकडे हे प्रमाणपत्र आहे, ज्यांच्याकडे हे ओळखपत्र आहे, त्यांना ते विवाह संपन्न झाल्याचं प्रमाणपत्र देण्याचा अधिकार असतो. ते विवाहविधीचे प्रमाणपत्र देत असताना आपल्या राष्ट्रीय अध्यक्षा यांची एक स्वाक्षरी असते आणि बौद्धाचार्यांची स्वाक्षरी असते. त्यानंतर त्यांचं अगोदर करारपत्र त्यांचं वधूवराकडून त्यांच्या नातेवाईकडून करारपत्र घेतला जातो आणि करारपत्र घेतल्यानंतर त्यांना विधी संपन्न झाल्यानंतर विवाह प्रमाणपत्र त्यांना दिला जातो. आणि विवाह प्रमाणपत्र हे कायद्यानुसार हे पात्र आहे आणि घटने घटनेने त्याला मान्यता दिलेली आहे. जे भारतीय बौद्ध महासभेच्या अधिकृत बौद्धाचार्याकडून विधी संपन्न केली जाते त्याच बौद्धाचार्यांनी त्या वधूवरांना प्रमाणपत्र दिलं जातं. आता मूळ मुद्दा आपला असा आहे, आपला विषय जो आहे की बौद्धांच्या लग्नविधीमध्ये एकसूत्रता नाही, हा जो मूळ मुद्दा आहे, तर या मूळ मुद्द्याला मला असं म्हणावं वाटतं खरोखर आहे एकसूत्रता हे आणणं गरजेचं आहे. त्या लग्नविधीच्या वेळेस ज्यावेळेस सुरुवातीला त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजा, भीमस्मरण, भीमस्तुती, परित्राण पाठ, महामंगल सूत, प्रतिज्ञा वधूवरांच्या जयमंगल आठ्यगाथा, आशीर्वाद गाथा, उपस्थिताचा आभार आणि नंतर शरणेते गाथा, ही याची क्रमिका आहे.
परंतु आपले आता उपासक भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य, श्रामणेर, केंद्रीय शिक्षक जो कोणी पदाधिकारी असतील त्यांनी ह्या कर्मिकेनुसार आपली विधी घेतात. परंतु इतर जे आहेत ज्यांना भारतीय बौद्ध महासभेचा अभ्यासच नाही असे लोक काय करतात, आपल्या मनाला जसं वाटलं तसं घेतात. आता विवाह विधी घेत असताना काही काही लोक बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना पण घेतात आणि जयमंगल शेवटची जी जयमंगल अष्टक गाथा असते त्याचे काही गाथा घेतात आणि शेवटची गाथा सोडून देतात. मग त्याच्यानंतर शेवटची गाथा झाल्यानंतर लगेच त्यांनी आशीर्वाद गाथा घेतात. आशीर्वाद गाथा घेतल्यानंतर शरणते गाथा घेतात. शरणते गाथेच्या नंतर वधूवर एकमेकाला पुष्पहार, मंगळसूत्र देण्या घेण्यासाठी त्यांना सूचना करतात. आता किती म्हणजे उलटा किती प्रकार आहे. शरणते गाथा ही शेवटची गाथा आहे. शरणते गाथेनंतर आपला तो विधी संप पूर्ण संपलेलाच असतो. परंतु शरणते गाथेनंतर काही लोक वधूवरांना पुष्पहार टाकायला लागतात. हा जो बदल आहे तर हे कोणीतरी समजून घेतलं पाहिजे. त्या ज्या उपासकांनी विधी घेतात त्या उपासकांनी कमीत कमी यांची आचारसंहिता काय, बुद्ध पूजा संस्कार विधीच्या गाथा कशा घ्याव्यात हे त्यांनी जाणलं पाहिजे. परंतु त्यांनी स्वतःला त्यांच्या मनामध्ये इगो आहे, मला सर्वच येते, मी पण बौद्ध उपासक आहे, मला काय विचारायचं आहे, असं जो काय मनामध्ये ठामपणा आणतात आणि त्यांनी अशा चुका करून बसतात. त्यावेळेस खरे भारतीय बौद्ध महासभेचे जे मात्र संस्थेचे पदाधिकारी आहेत, जे उपासक आहेत, जे बौद्धाचार्य आहेत, जे माजी श्रामणेर आहेत, यांना हे हेतुपुरस्सर अडथळा निर्माण करतात, यांच्या हेतुपुरस्सर विसंगती निर्माण करतात. म्हणून अशा लोकांना आपल्याला कुठेतरी त्यांना समजावून सांगलं पाहिजे की बाबा हे अशा पद्धतीचं आहे. परंतु आता ही जाणीव होण्यासाठी काय करावं लागेल, तर भारतीय बौद्ध महासभेच्या ज्या शाखा आहेत आपल्या, त्या गाव पातळीवर त्याच्या ग्राम शाखा स्थापन केल्या पाहिजे आणि ग्राम शाखेच्या माध्यमातून महिलामध्ये जनजागृती करून त्या ठिकाणी आपले वेगवेगळे शिबिराचं आयोजन करून महिला शिबिर, युवक शिबिर, उपासिका शिबिर, युवती शिबिर, कार्यकर्ता शिबिर, समता सैनिक दलाचं शिबिर, असे जे काही वेगवेगळे जे आपण त्या ठिकाणी शिबिर आपल्या ग्राम पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आपण जर याचं आयोजन केलो तर त्या लोकांना त्याची माहिती मिळतं. आपले जे काही प्रवचनकार आहेत, आता उद्या वर्षावास प्रवचन मालिका सुरू होणार आहे आपापल्या तालुका, ग्राम शाखेवर, जिल्हा शाखेवर, तर त्या ठिकाणी जे काही विषय आहेत त्या विषयाचे प्रवचनकार आहेत ते प्रवचनकार त्या ठिकाणी प्रवचन देतात आणि बाकीच्या लोकांना त्याची ओळख होते. म्हणून भारतीय बौद्ध महासभेची पण तेवढीच जबाबदारी आहे की आपल्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये ग्राम शाखा, वार्ड शाखा, तालुका शाखा ह्या शाखा स्थापन करून त्यांच्या माध्यमातून त्यांना बौद्धमय वातावरण त्याच्यात निर्माण केलं पाहिजे. ज्यावेळेस ते बौद्धमय वातावरण निर्माण होईल मग त्या ठिकाणी एखादा कुठला विधी असेल तर त्या लोकांना ते कळते की बाबा भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्याकडून किंवा केंद्रीय बौद्धाचार्याकडून हा विधी आपण घ्यावं, ते त्यांना त्याची जाणीव होते. आता मला या ठिकाणी खंत वाटते सांगायची, काही आमचे बौद्धाचार्य काही आपल्या घरी हिंदू धर्माचं पालन करतात, हिंदू धर्माचे देवदेवता पालन करतात, त्यांना बावीस धर्म प्रतिज्ञेचे विसर पडते आणि लगेच एखादी विधी आली की लगेच तिथे येतात, पांढरे कपडे घालतात, मी पण बौद्ध उपासक आहे, मी पण विधी घेतो म्हणतात, ते स्टेजवर येतात. हा जो प्रकार आहे त्या कमीत कमी त्या उपासकांनी एवढं तरी जाणलं पाहिजे की आपण विधी घेतो हरकत नाही, परंतु आपण ह्या आचारसंहितेचं पालन करतो काय, आपले गाथा बोलताना आपण आपले शब्द स्पष्ट येतात काय. काही काही लोक त्याचा अपशब्द वापरतात, त्यांना उच्चार सुद्धा बरोबर करता येत नाही, म्हणजे उच्चार नाही आल्यामुळं खूप त्यांना आपल्यामध्ये जे ऐकणारे लोक असतात ते लोक म्हणतात बाबा यांचं पाली भाषेमध्ये जो गाथा आहे तर ह्या उच्चार कसा आहे यांचा, मग या खरं नेमकं कोणाचं काय, तर हे जे आहे तर त्याच्यामुळे म्हणजे आपल्यामध्ये विसंगती परिणाम निर्माण होतो. आणि म्हणून आज जो विषय आला की बौद्धांच्या लग्नविधीमध्ये एकसूत्रता नाही, एकवाक्यता नाही. आता हे का म्हणतात, कारण आज या ठिकाणी विधी घेताना पाहतात, लगेच दुसऱ्या दिवशी विधी घेताना पाहतात, हा बौद्धाचार्य वेगळा विधी घेतो, तो बौद्धाचार्य वेगळा विधी घेतो, नेमका हा विधी कोणाचा खरा आहे, हा नेमका विधी कोण खरं घेतो आणि कोणाचे अनुक्रमिका खरी आहे, हे समोरच्या जे उपासक असतात, जे तज्ञ मंडळी असतात ते लोक कन्फ्युज होतात आणि त्यांनी प्रश्न विचारतात बा खरं कोण आहे. मग त्यावेळेस आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असताना तर आम्ही समजावून सांगतो की बाबा आता काही लोक म्हणतात पूर्वी आंब्याचे पान, नारळ, माठ, पाणी, त्याच्यामध्ये धागा हे जे काही प्रकार होते फळं वगैरे, मग आता का नाही? तर त्यावेळेस त्यांना उत्तर द्यावं लागते बावीस तेवीस मार्च दोन हजार अकरा रोजी जे भारतीय बौद्ध महासभेचं राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये ज्या ज्या गोष्टी हिंदू धर्माच्या पूजापाठाशी मिळत्या जुळत्या आहेत त्या वस्तू आपल्यातून वगळण्याचा सर्वानुमते ठराव घेतलेला आहे. म्हणून तेव्हापासून आपण या विधी घेत असताना नारळ, माठ, पाणी, धागा, दोरा हे काय गोष्टी सर्व आपण बाजूला केलो, फक्त दोन प्रतिमा, मूर्ती किंवा फोटो, फुलाचे हार, अगरबत्ती, मेणबत्ती, पुष्प आणि शुभ्र वस्त्र या एवढ्याच आपण त्या ठिकाणी वापर करतो आणि नंतर आपल्या विधी आपल्या ज्या काय अनुक्रमिका आहेत त्याप्रमाणे आपण घेतो. हे घेत असताना पाली भाषेमध्ये भाषा उच्चारत असताना आपल्याला स्पष्ट स्पष्ट उच्चार आपला झाला पाहिजे. कारण जर आपल्याला हे पाली जर पाली भाषेमधून गाथा जर पाठ नसतील तर समोर छोटे पुस्तक ठेवायचं आणि आपल्याला फक्त टचिंगसाठी त्याला येताना आपले उच्चार मात्र स्पष्ट समोरच्या व्यक्तीला ऐकता आले पाहिजे. अशी जर आपण सर्वांनी याची जर आचारसंहिता जर आपण पालन केलो तर मग नक्कीच आपल्यामध्ये एक सूत्रता ही दिसून येईल. कारण गेल्या दोन वर्षापूर्वी जे जिल्हा शाखेवर बैठक झालेली होती, नांदेड जिल्हा शाखेवर आमचे जिल्हा अध्यक्ष पी एम वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली होती. तर त्यावेळेस सांगितलं एकच सूत्रता आणण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आता आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाऊ त्या त्या ठिकाणी त्या लोकांना ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि निश्चितच ज्या या या वर्षामध्ये आम्ही आपल्या या संस्कार विधी आणि इतर घेणारे लोक संसार संस्कार विधी यांच्यामध्ये आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या पद्धतीने जास्तीत जास्त विधी कशा घेतल्या जातील यासाठी आपल्याला त्यांना विरोध करायचा नाही. त्यांना जर आपण विरोध केला तर आम्ही बाबासाहेबांचे नाही का, आम्ही बौद्ध धर्माचे नाही का, आम्ही बुद्धिस्ट नाही का, असा विनाकारण वाद होतो. म्हणून आमची शिकवण आहे आमच्या जिल्हा शाखेची की वाद करायचं नाही, फक्त सामोपचारे त्यांना समजून सांगा. वाद केला तर मग लोक म्हणते बा यांच्यातच वाद झाला, मग आपलं काय खरं आहे, हेच लोक एकमेकाला म्हणत तर आपलं काय खरं, असं त्या लोकांना भासू नये. म्हणून आम्ही वाद न करता त्यांना आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा सुधारणा कशा कराव्यात ती सुद्धा आम्ही त्यांना समजावून सांगतो. आता विधी घेत असताना खरं तर स्टेज धम्मपीठावर वधू आणि वर आणि एक बौद्धाचार्य हे एवढीच असावे पाहिजे त्या स्टेजवर धम्मपीठावर. परंतु होतं काय, त्या ठिकाणी एक बौद्धाचार्य विधी घेत असताना दुसरा बौद्धाचार्य येतो, दुसरा उपासक येतो, दुसरा पाहुणा येतो आणि त्या स्टेजवर पूर्ण भरून जातात. ही चुकीची पद्धत आहे. म्हणून आम्हाला जे काही आमचे काय शिबिर होता, उजळणी वर्ग होता, त्या उजळणी वर्गामध्ये आम्हाला शिकवलं जातं, सांगितलं जातं. म्हणून मला ज्या काही गोष्टी मला ज्ञात आहेत, ज्या काही गोष्टी मला मी अवगत केलेल्या आहेत, त्या गोष्टी मी या सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या बौद्धांच्या लग्नविधी किंवा विधी संस्कारामध्ये एकसूत्रता दिसून येईल असं मी त्या कमीत कमी वेळामध्ये, तसं विस्तारानं भरपूर बोलण्यासारखं आहे, परंतु मला जेवढं काही याच्यातून जे काही मला ज्ञात झालेलं आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण मला सर्वांनी ऐकून घेतलात, मला या ठिकाणी माझे विचार मांडण्याची संधी दिलात, त्याबद्दल मी सर्व संयोजक व सहकाऱ्यांचे या ठिकाणी या ठिकाणी धन्यवाद म्हणतो आणि सर्वांना जय भीम करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.